जाणार ती.
तुला तुझ्या ज्योतीचं ध्यान होत नाही का?
जुती ध्यान होतंय का?
सख्खी आई असून लेकीला जर ध्यान होईना तर त्या आईनं तिला जीव लावला किती.
अगं तुला काय करायचं ते कर, काय कोण गुडघ्यावर येणार नाही. तुझ्या मनानं जे तो चालू केलंय ना कर मनानं चालू, पण एवढं लक्षात ठेव त्यात तुझ्या लेकराचं सुद्धा हाल आहे. काय तुझ्या लेकराचं सुद्धा हाल आहे.
अगं लेकराचं कशानं हालायचं? लेकराला तू जीव लावते, पोट भरून खाय घालते, लेकरू तिचं नाव बी काढत नाही. ताये तुला तुझ्या मम्मीच ध्यान होतंय का? हे मम्मीच होतंय वय, तुझ्या ते ज्योतीच ध्यान होत नाही का तुला?
तिला सारखं सारखं विचारू नका, मांडी घालून बस. बस नीट, मला इनी घालू दे.
काय तू कधीपासून आंघोळ घालून तिची इनीच घालतीय?
काय हे डोकं आउट केलं हिनं पाक माझं. काय बोलाल त्याचा पत्या लागना. गुडघ्यावर आणायचं म्हणती या. अगं तो चालवलंय तरी काय नेमकं करायचंय काय तुला ते तर सांग मला. हा
गुडघ्याव कशाने यायचंय?
तिचं वाटोळ केलंय म्या तिच्या आयुष्याचं पाक. काय तुझं कशानं वाटोळ केलंय म्या? मला सारखं कारणीभूत ठरवती या. कशानं वाटोळ केलंय ग? गेल्यापासून लेकरू बघते शर्ट करता इथं दावणीला येते, सकाळी जातोय ती बिचारा, ती सांच्याला येतोय या घरी, आण पाणी सुद्धा खायना, पकांडरा केलाय सगळ्याचा तो आमच्या. आणि तू म्हणते काय आम्ही तुझा हाल लावले तर आम्ही तुला घरातनं बाहेर काढलंय. बर मी म्हणते तुला आता ये तू घरी बघू येते का? ये म्हणती आली का तू? नाही. अगं तू त्या वाटणी सुद्धा जाईना की पाऊल वाटसनी जाते, म्हणजे स्वतःचा पण हाल करून घेते ना आमचं पण हाल करते. एवढा तुझ्या अंगात थेट आहे. बारकी हाय बारकी बनूनच राहा, मोठा घास घ्याय जाऊ नको. जिथं आजची तिथनं महागारी लेकीसाठी आमच्यासाठी राहून दे. आज सुधराल उद्या सुधराल, आज शाने होईल उद्या शाने होईल, पण हिचा जाय नाही दांडपाना वैसा सुद्धा. एक तर रानातली काम आले ती गुरा ढोर बघू का हिची शर्ट करट बघू, काय बघू मी? मस्त रागाच्या झटीत म्हणलं तुझ्या शर्टातली काय टाकत नाही, पण ती वरडायला लागल्यावर केव येते की टाकावं लागतंय की. बसून चालतंय का? हाल कोणाचा येतं जास्त? माझंच येतं की. ह्यांचं काय आहे? ही उठलं की जाते तर ह्यांचं काम आलं की भाऊजी जाते तर ही गेली या लेकरू बघत बघत मला बघावं लागतंय. पोरं शाळेला गेलं की
अगं शेरड कुणाच्या येते? तू कुणा शेरड बघते?
मस्त तिची आहे ती.
मग बघायची नाही ती अजिबात. जेव्हा दावणीला तिथं बसतेली का नाही वरडू वरडून, तेव्हा ध्यानात येईल की बाबा माझ्या बापान दिलेली शेरड आता माझी बसली. नवरा बघना त्याला कोण वैरण टाकना.
एवढं असतं काय आती केलं अगं तोपा का आती? आणि आम्हालाच म्हणते पुन्हा अजून तुम्हीच आती केलं. आम्ही काय आती केलं तुला?
तुला सांभाळून नेले आजपर्यंत, ही चुकलं आमच्याकडं. जिथं तिथं तुला अडचण येईल तिथं तिथं आम्ही उभं राहिलो, ती चुकलं आमच्याकडं. काय पण हिथं पुढं ती होणार नाही, एवढं लक्षात ठेव. झालं, तू आज ना उद्या येशील का नाही? ज्या दिवशी येशील त्या दिवशी तुझी पोरगी तुझ्यापाशी आम्ही सोपवणार. एक नको दोन नको.
अगं पण पोरगी जातच नसती तिच्याकडं, तू काय सोपवती?
कशाला अजून म्हणायला माझी माझ्यापासून तोडली?
तिचं नाव देखील ती पोरगी घे ना.
आ अजून परत म्हणायला माझं लेकरू माझ्यापासून तोडलं ह्याने, माझं लेकरू माझ्यापाशी येऊ दे ना, मालक झाले ती का असलं बोलाल परत, आधीच बोलती या.
मग एवढी केव्हा होती तर जाताना घेऊन जायची होती तिची लेक तिनं संग.
आ तिला आपली जिरवायची होती वा,
कशाने जिरवायचे?
जिरवायची होती तिला आपली, म्हणून शिना ठेवून गेलो.
उद्या तिचं लेकरू तिला आई म्हणा ना, मग ह्यात जिरायचे कोणाचे?
ती भाऊजी आंघोळ घालायचं, भाऊजी येणी घालायचं, भाऊजी खाऊ पिऊ घालायचं, भाऊजी करायचं इथं काय सगळं, ठीक आहे? आ बोलती या बापाचं कर्तव्य, अगं ती कर्तव्य निभावणार बाप आहे, ती करल की बघल, पण मी आहे की जिती अजून. आ का सगळी गेले ती या सासू सासऱ्याच्या मागा आहे की मी मोठी बघती गे तुला कशी ताळ्या राहण्याची ती पण बघती मी. तुझी ही बट बाजवलंय ना तुला दावती ना म्हणा काय बघ तू निसतात. गप बसून शिना तो लय डोकं माझं पाक भंजाळून टाकलंस, काय कळना मला. लेकराला शाळेत ही सोडायचं करायचं बघायचं आपला आपला परपंचा. बोलला असेल नवरा हाय बोलतच असतो, प्रत्येक नवरा बोलतोच आडवं वाढतो, म्हणून शिना काय घर जायचं जा म्हणला असेल म्हणून जायचंच का आज मी म्हणते तुला. आणि तू जिरव म्हणते ना, आमची तिघाची जिरवणार आहे, आमची तिघाची जिरत नाही मी तुला सांगते, तुझी जिरणार आहे बघ, उपाशी तू राहणार आहे, काय वाऱ्यात उन्हात तू राहणार आहे, आम्ही नाही. लिकरू खाताय पिताय टुनटुनीत आहे निवांत आहे, कुणाचं एक नाही दोन नाही, बिनगुरी आहे ती. आली पोरा पोरातनी खेळताय खाताय पिताय निवांत राहताय. असा बोल असा की किती असत जिथले तिथं तेवढंच. कुणाला सुनकी सोडना, दिराला नाही, नवऱ्याला नाही, जावला नाही, बोलायचं किती असतं ग. माहित आहे मला, तू म्हणली ना मला सकाळी कुठं आहे तू, कुठं आहे माहित आहे मला, पण माझं काय नडलंय तुझ्यापर्यंत यायला? आ तू तरी चांगली आपदा तुझी, त्याशिवाय पण तुला कळणार नाही. पाऊस पडायला लागला, ऊन लागायला लागल्यावर चट कळतं या, त्याशिवाय कळणार नाही घर म्हणजे काय असतं आणि घराची किंमत काय असते ती कळू दे होईशी. आज सुधरल उद्या सुधरल, पण काय नाही.
ठरव तुझी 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 तुला काय घ्यायचं. तो निर्णय घेतलाय ना ती चांगलाच घेतलाय. तो जे निर्णय घेतलाय ती चांगलाच घेतला असणार आहे, वाईट काय नसणार आहे, कारण की तो स्वतःहून निर्णय घेतलाय. मग दुसऱ्याला काय चुकीचं ठरवती, दोषी ठरवती? तुझ्या पायावर तो धोंडा हाणून घेतला या. म्या काढलं नाही का, दिराना काढला नाही तुला घरातनं बाहेर? नवरा जा म्हणला, लाख वेळा जा म्हणाल, तो तिथनं हलायचं नव्हतं, जायचं नव्हतं. आयुष्याचा जोडीदार आहे आपला, ती पूर्ण हक्क आहे त्याला आपल्याला बोलायचा. एवढा राग चांगला नाही.
कोणाचा जोडीदार आहे आयुष्याचा?
तिच्या
नवऱ्याची तिने किंमत ठेवली का?
बाय बस की गप ग.
आता नवऱ्याला गुडघ्याव आणायचे, नवऱ्यासंग तिची पोरगी बी गुडघ्याव यायचे का?
पोरगी कशाला गुडघ्यावर येते? पुरीला तर आदत मध्येच घ्यायचं नाही तिनं. काय
आ, उद्या आल्यावर म्हणाल का नाही माझी पोरगी आहे?
बघू घे, पुरीला तिच्याकडे जाऊ द्यायची नाही व.
आ
काय पुरीला तिच्यापासून लांब ठेवायची आपण. ती तशी आपल्याला तर पडते का नाही तसं तिला तर पडवायचं. हा
आपण तर पडत नाही, तीच वैतागणार आहे. कुठं बी तिनं काकाच्यात, मावशीच्यात, काकूच्यात, आत्यात कुठं बी राहू दे, किती दिवस ती ठेवणार आहे ती? एक ना एक दिवशी म्हणतेली का नाही तू का आली या, काय झालंय विचारतेली का नाही ती कोण ना कोण तरी? तेव्हा तर लक्षात येईल का नाही नवऱ्यानं घरातनं बाहेर काढलं म्हणून घरातनं निघाली.
हा आपण म्हणलो मामाच्यात गेली असेल, मावशीच्यात गेली असेल, तिथं पण नाही म्हणते मी.
हम्म. आता ती तिथं असली नाही म्हणली तर आपल्याला कळणार आहे.
बघायचं जाऊन आपण, आपल्याला तर काय कळणार आहे तिथे गेल्याशिवाय.
हा
आपण जायचं स्वतः आपल्या डोळ्यानं बघायचं, आपल्याला कळणार नाही त्याशिवाय. बघितल्याशिवाय काय कळणार आहे सांगा?
आणि आपल्याला बघायची काय गरज आहे? तिचा नवरा समर्थ आहे, ती बघल.
काय बघत नाही तर
नाही बघत त्यांची ती निस्तार दिली. आपण काय तिला जायला सांगितलंय का घरात नाकलली? उलट आपलाच काय संबंध नाही, तिची चित्रा बचार आहे ती शर्ट दांडर बघायची
म्हणलो की आपण रागाच्या झुटीत बघत नाही, पण बघावं लागतंय की आम्हाला.
अजिबात बघायची नाही ती, बघायची नाही ती.
माझ्या जीवाला फास आहे.
कुठं असेल तिथनं येऊन बघ म्हणावं तुझी तुझी दांडर आणि तुझा तुझा नवरा, त्याला बी जेवाय द्यायचं नाही आणि त्याला बी अलीकडे इथनं इकडे येऊ द्यायचं नाही आणि त्या दांडराला बी पाणी पाजायचं नाही आणि अजिबात गावात पिवत टाकायचं नाही आणि वैरण टाकायचं नाही. तुझी दांडर आहे ती ना, तुझी तू येऊन बघ म्हणायचं.
चालतंय, तुम्ही सांगताय तसं करते. आजपासून तिच्या दांडराला टाकत नाही काय नाही, तुमच्या भावाला पण जेवाय देणार.
अजिबात नाही, त्याला बी घेऊ नको.
हा त्या भावाला जेवाय देणार नाही काय नाही, जाऊन मी पुरीचं बघेन. कामी रे कामी नाही, सगळा तुमचं वज उचलून शिरा फिरायला वज घेऊन घेऊन माझं टकुर लागलं इथं फुटायला.
काय घेणं देणं नाही, भांडणं त्यांची व्हायची आणि जग आपल्याला नाव ठेवायचं, काय घेणं देणं आहे त्यांचं?
हा मी जातच नाही तिथनं पलीकडे. मग तर झालं का, त्यांची ती बघू ठेवू, काय करायचं ती करू.
हां, शर्ट कोणाची आहे ती? त्यांची आहे ती. कोणाच्या बानं दिली, ह्याच्या दिली, त्याच्या दिली, कोणी घेतली त्यांची त्यांना माहीत, त्यांची त्यांना कळत नाही सांभाळायची ती. मग
ती भाऊजीची नाही ती शर्ट वा, तिच्या बानं दिली ती शर्ट.
मग तिची ती येऊन बघल, नाही तर बाला सांगल घेऊन जावा, मी नाही घरी सांभाळाय. तुला काय घेणं देणं आहे त्याचं? तू करती म्हणून ती फिरती. ज्या दिवशी तू सगळं ती बंद पाडशील कशाला मग फिरल ती?